अण्णाचं पहिलं पुण्यस्मरण झालं, तुम्ही इथं येऊन काही आठवणी जाग्या केल्या आणि काही मागणी पण केली. काय नेमकी मागणी आहे तुमची सरकारकडे?
आमची अशी आशा होती की फडणवीस साहेब या मॅटरमध्ये पडले आणि फडणवीस साहेबांनी स्पष्ट त्यावेळेस कुटुंबाला सांगितलं होतं, धनंजय देशमुखांना आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबियांना, आम्ही सगळे फाशीवर लटकावल्याशिवाय राहणार नाहीत, एक वर्षाच्या आत फास्ट ट्रॅकमध्ये चालवून हे खटला निकाली काढू असं सांगितलं होतं. आता एक वर्ष झालं तरी पण आणखीन आरोपीच अटक नाही आणि न्याय मिळणार कसा? त्यामुळं आणखीन तरी फडणवीस साहेबाच्या हातातली वेळ गेलेली नाही, कारण अजित पवारांकडून तर आता आशेचे दारं बंद झालेले जवळपास. कारण जो गुंड माणूस आहे त्याला सांभाळलं जातं, ज्यांनी महादेव मुंडेंचे पण खून केले, संतोष भैयाचा पण खून केला, असे हजार मी म्हणतो शेकडो असतील तीनशे सात पासूनचे, अपमर्डरपासूनचे. अशा व्यक्तीला जर अजितदादा सांभाळतोय आणि चांगल्या पक्षाला त्यांच्या राष्ट्रवादीला डाग लागून घ्यायला लागले, एक माणूस सांभाळतो, न्याय मिळणार कसा? आणि जो माणूस किती दिवस सांभाळायचा, जो माणूस इतका क्रूर हत्या करणारा तो आरोपी, त्याच्याविषयी जर परळीतून तो धनंजय मुंडे म्हणतो की मला आठवण येते, तरी पण तो अजित पवार सांभाळतो, म्हणजे अजित पवाराचा बी एक खुनात हात इतकं काय असं वाटायला लागलं. आता म्हणायला नाही पाहिजे, परंतु एखाद्या आरोपीला बळ देणं म्हणजे त्याचा अर्थ तोच होतो की तुम्ही किती दिवस असले घाण नीच वृत्तीचे लोक सांभाळणार आहे. त्यामुळं आता आम्हालाच लढावं लागणार आहे, त्याला आता नाविलाज. आता जशाल तसं उत्तर दिल्याशिवाय पर्याय नाही, कारण देशमुख कुटुंबाला जर तुम्ही धमक्या देणार असलात तुम्हाला वाटतं तसं नाही आहे. तुम्हाला वाटत असेल हे खूप शांततेत चाललंय, एक संयम असतो, एक सहनशीलता असते, त्या हिशोबानं चाललेलं आहे. एकदा जर का मराठ्यांनी हातात घेतलं नाही, याचे टोळे मोडून काढायला वेळ बी नाही लागणार. किंवा बजरंग बाप्पाचा असेल किंवा क्षीरसागरांचा असेल किंवा त्याच्यात प्रकाशदादाचा असेल, जे जे लढणार आहेत पंडित आहेत, हे जे लढणारे जेवढे जेवढे यांचं जर म्हणणं असेल चला तर मी समाज म्हणून मीही त्यांच्या दारात संतोष भाईच्या न्यायासाठी जायला तयार आहे, पण तुम्ही न्याय नाही दिला तर हे मात्र खेळ पांगणार आहे, हे मात्र खरं आहे.
तुम्ही तुमचं म्हणणं आहे दादा की जर त्यांनी मागणी केली तर तुम्ही जाणार आहे, तुमची वैयक्तिक काय मागणी, म्हणजे तुम्ही जाणार आहे का होऊन स्वतः?
वर्ष होत आलेलं आहे, अद्याप या प्रकरणामध्ये चार्ज फ्रेम झालेला नाही दादा.
आम्ही तर लढून न्याय मिळणारच, मग लढून तर न्याय मिळणार, सोडणारच नाही.
समजा
मी माझी भूमिका सांगितली बघा, जर आम्हाला वाटलं की न्याय मिळण्याचा अंदाजच नाही, जशाल तसं होणार. तुम्हाला जे वाटतं ना की मराठा संयमा नाही, मराठा एक इतका शांत समाज आहे की बघतो किती दिवस जमतंय, आणि एकदा जर का उखडला मग मात्र सोडत नाही.
सरकार चार्जशीट फ्रेम नाही दादा, एक आरोपी आणि अटक नाही. सरकारनं त्या त्यावेळेस आश्वासनं दिली होती की वर्षभरात न्याय देऊ, सरकारनं फसवलंय देशमुख कुटुंबियांना.
हो, सगळ्या समाजालाच फसवलंय, कारण त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं होतं कुटुंबाला. एकतर प्रथा तशी नसते, हत्या झाल्याच्या नंतर त्या कुटुंबाकडे जावं लागतं.
ओ जी के माइक नीचे करो थोड़ा, माइक नीचे करो थोड़ा।
त्या कुटुंबाकडे जावं लागतं. कुटुंब त्यांच्याकडे गेलो हो, आणि त्यांना सांगितलं की एक वर्षाच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टात चालून सगळ्यांना फासावर चढू, आणखीन बी नाही. आणि आता तो आरोपी सोडून द्यायची भाषा सुरू आहे. धनंजय देशमुखांना धमक्याच्या फोनही सुरू आहे. फक्त माझं एक सांगणं आहे त्याला, परळीतल्याला एवढंच सांगणं आहे, बघ तुला बदल करून घ्यायचा असला तर घे, नसन घ्यायचा तर नको घेऊ, पण एक सांगणं आहे तुला, आणखीन तरी शहाणा होय. आणि तो ही जी बुळबुळ आहे ना थोडी, त्याच्यामुळं वाईट दिवस येईल, असं वागू नको आणि त्यांना वागायचं बंद कर. जर का देशमुख कुटुंबाला धमक्या यायला लागल्या, खरं सांगतो तुला, आम्ही सहन करतो तो सहन करतो, एकदा जर मागं लागलोत ना भयानक नीट उभा काढूत आम्ही सगळ्यांचा, हा टोळीच नट होत मग आम्ही.
मुख्यमंत्र्यांसह अजित पवारांना याचे परिणाम भोगावे लागतील.
आणि मग कोण भोगणार? शब्दच दिलाय कोणी देशमुख कुटुंबाला तर स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिला. आणि देवेंद्र फडणवीस साहेब हे असे सांभाळतात अजित पवार आणि ते दोघं जण, की जे खून करतो, दरोडे टाकतो, लोकांना दारू पिऊन शिव्या द्यायला लावतो, सोशल मीडियावरती काही पण बोलायला लावतो, ते सोशल मीडियावर बोलतेत, भाषणातून बोलतेत, म्हणजे त्यांचा एक गैरसमज झाला मला असं वाटतं. आम्ही शांततेने घेतो म्हणजे त्यांचं काय लई चलतंय की काय. जो शांत समाज असतो ना तो जर एकदा खवळला ना तो राग करूस तर मागं सरकत नसतो.
हॅलो, बाहेरगावचे जे पाहुणे मंडळी जेवणाचे राहिले असतील त्यांनी जुन्या मठापाशी जागा तिकडल्या मंडपात झालेली आहे रिकामी,
आतापर्यंतच्या शांततेचं प्रतीक उद्रेकात झाल्यावर हे झालेलं आहे. पुन्हा उद्रेकाकडे मराठ्यांना येऊ देऊ नकोस. तू खरंच शहाणा होय, तुला वाटत असन तुला लाकडं फोडणार आहेस, पण टोळी आणि तुला संपवायला मराठ्यांना वेळच लागणार नाही आणि ती वेळ येऊ देऊ नको. त्याच्यामुळे आरोपीच्या मागं उभा राहू नको, शहाणा होय.
कृपया पाहुणे मंडळींनी तिकडे जावं.
दादा, अजितदादांना तुम्ही भेटणार आहे का? कारण तुम्ही
त्याला
सभागृहात पण जागा
वारंवार
काय भेटायचं?
रिकामी झालेली आहे.
त्यांना सांगता की
हे
नाही, अजित पवारांविषयी तुम्ही शंका
त्यांनी पाठीशी घातली.
तरुण मंडळींनी
उपस्थित केली की यामध्ये अजित
हेट, त्याला नाही भेटायचं, त्याला काय
या ठिकाणी न
पवारां
भेटायचं?
थांबता सर्वांना विनंती आहे,
यामध्ये अजित पवारांचा हात
काय अजित पवार काय काय अजित पवार नाही, फडच नाही, फेडूच नाही, कोण नाही, कोणाला
पाहुणे मंडळींना बसून घ्या
नाही, तशी शंका
कशाला भेटायचं त्यांना?
आणि वाहन करा लवकरात लवकर.
उपस्थित केली तुम्ही आता.
अहो जेव माणूस, अहो जेव माणूस
मग तुम्ही फड
वरचा सभामंडप पण रिकामा झाला इकडला.
ज्या माणसाला खून केलाय संतोष भायाचा, इतका सज्जन माणूस खून करणार केलाय आणि ह्यो म्हणतो मला आरोपीची आठवण येते मतासाठी. याचा अर्थ तू आणि तेव एक आहे. याला सहआरोपी फडणवीस साहेबांनी अजितदादांनी करायचं, मग मात्र तुमच्या म्हणण्याप्रमाणे मग भेट. आणि असलं ठोता कशाला, त्याला काय कोणी केलं आता?
पण नाही नाही सह आरोपी केलं तर
स्टार स्टार पंक्चर का काहीतरी केलंय आता त्याला. हा बघा हे अजित पवार, त्याला राज्याचं काहीतरी केलं टार पंक्चर का काय कानू. म्हणजे बघा इतके नीच वृत्तीच्या माणसाला, इतक्या घाण प्रवृत्तीला तुम्ही असं बनवता. कोणची जात सोडली हो? दाखवा बरं मला, परळीतली कोणची जात सोडली? वंजाऱ्याची सोडली, मराठ्याची, दलित मुस्लिमाची, मारवाडीची, जैन, धनगराची, लमानीच्या. तर आता एक महिलेला जाऊन ह्या महिन्याखाली गाडीखाली चिंगरीला जाऊन एक एक तिथं कोणीतरी सोनार समाजाचा माणूस आहे, त्याला आता भोगशीलच जणू. कोणता परळीतला कोणता माणूस सोडला यांनी? आणि याला अजित पवार सांभाळणार? अजित पवारांचा चांगला पक्ष हुशार डाग लावून घ्यायला लागली ती असलं नासकं सांभाळून. त्यांच्या पक्षात काय चांगले नेते नाहीत का दुसरे सांभाळायला? अजित पवारांच्या ओबीसीचे नेते नाहीत का दुसरे चांगले? ते सांभाळा आणि ते मोठे करा ना, तुमचा पक्ष मोठा होईल ना. असलं नासकं कशाला सांभाळता येईल? नाही आता यांचा आम्ही निटोबा आम्हीच करतो, त्याशिवाय आम्हालाच पर्याय नाही.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाचं तर प्रकरण जे आहे ते न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. मग न्यायालयाच्या वतीनं ह्या प्रकरणाला दिरंगाई होते असं आपल्याला वाटतं का हलवण्यासाठी?
आणखीन आरोपीच अटक नाही. मला तरी वाटतं धनंजय मुंडेला सहआरोपी करून अटक केल्याशिवाय चार्ज फ्रेम करत नाहीत असा अंदाजा दिसतोय फडणवीस साहेब. त्याला अटक करतील या अशा बाळगतो आम्ही. जरा ह्या महिन्यात जर त्याला सहआरोपी करून अटक केलं तर मग मात्र न्याय मिळत नसता. फडणवीस साहेबांचा असा अर्थ होईल की फडणवीस साहेबच आरोपींना सोडून द्यायला लागले. अजित पवार तर आरोपीतच मिक्स, त्याच्यामुळे काय अडचण.
त्यांना अटक करावं म्हणून काय आंदोलन उभा करणार?
बाहेरगावची पाहुणे मंडळी
आता जशाल तसंच वागावा मी म्हणतो.
जी जेवणासाठी आले असतील त्यांनी कृपया इकडल्या सभागृहामध्ये जागा रिकामी झालेली आहे
कवरच आता असे मेणबत्त्या घेऊन पळावं. आठवा बरं संतोष भैयाचं प्रकरण. अरे खून करणं, तोंडापर्यंत मुतणं, तुमच्या माय नीच अवलाद.
आणि समोर पण जागा रिकामी झालेली आहे तिकडल्या मंडपामध्ये.
हा तरी आता कवर मेणबत्त्या घेऊन चालावं आम्ही कुठं तरी. आता नुसतेच क्षेत्रीय मराठी म्हणून तरी काय उपयोग आहे मग? धडाधड पोरं मारून टाकायला लागले,
महिला मंडळींची या ठिकाणची पंगत उठल्यानंतर परत याच ठिकाणी महिलांची पंगत बसल, कृपया याची नोंद घ्यावी.
काळं निळं केले हाणून हाणून, तोंडात मुतले. इतकी नीच प्रवृत्तीची पायदाशी कवर मेणबत्त्या जाळावा आम्ही तरी, तरी त्यालाच आठवण येते त्याची. इतकी क्रूर हत्या करणाऱ्याची याला आठवण येते, म्हणजे ह्यो किती नीच. कवर मेणबत्त्या जाळायचे रे. तुम्ही आरोपी सुटू द्या, मग सांगतो तुम्हाला बी, सगळ्यात त्याला बी सांगतो आणि टोळीकडे बी बघतो. चलो धन्यवाद. बरं बघतो, भाषणच कवर करा.